अरे मला ना जीवनचं हे पटलेलंच नाही माहितीये का. एकतर मला दाढी वाढवायला सांगितली, आधी लोकांनी विचारलं काय शॉर्ट फिल्मसाठी का, आता विचारायला लागलेत की कधी संपणार आहे तुमचं शूटिंग म्हणून. तरी मी श्रीला सांगितलं होतं की आपण कॉमेडी बनवू, पण नाही.
अरे जरा काहीतरी वेगळं करून बघावं म्हटलं यावेळेस, तर मला काय माहिती हा इतकं वेगळं करायला लावेल म्हणून. अरे चष्माच नाही घालू दिला शूटिंगच्या वेळेस. समोर कोण बसलाय, कोणासोबत मी डायलॉग बोलतोय, कोण माणूस आहे, काही तर कळायला पाहिजे ना. छायला कुठे आहे रे बटन?
अरे बाबांनो, तुमचं तरी ठीक आहे. मला सांगितलं की डायलॉग म्हणताना चेहऱ्यावरती एक्सप्रेशन्सच नको. मी म्हटलं अरे जरा इथे हसतो तर तेही नको. म्हटलं हा सीन जरा चिडून करू का, तर तेही नको. अशी असते का ऍक्टिंग शॉर्ट फिल्ममध्ये?
अरे त्या शॉर्ट फिल्मच्या प्रोमोमध्ये या जीवनने मला मेन ऍक्टर म्हणून दाखवलं. मला वाटलं वा, मला माझा हिडन टॅलेंट दाखवायचा चान्स मिळेल. पण कसलं काय, इथे आलो तर तो म्हणतो अरे हा लाईट डिम कर, तो लाईट तिकडे सरको. स्पॉट बॉय बनवून ठेवलाय मला, काय करणार.
एक तर ऍक्टिंगच्या नावाने सगळ्यांनी माती खाल्ली आहे. एडिटिंग करताना जीव जातो माझा, आणि तुम्ही इकडे सगळे बसल्या बसल्या माझीच मापं काढता, कमेंट करता. वा, चला जरा कामाला लागा आता, अजूनही डबिंग बाकी आहे. आणि हो, अरे आता ते पोस्टर लावा बघूया इकडे. अरे लँडस्केप किती विचित्र दिसतंय, एक तरी काम नीट करा ना, जरा पोर्ट्रेटमध्ये लावा ना.